नमस्कार, मी विशाल राम गायकवाड, मनसे विभाग अध्यक्ष, अंबरनाथ पश्चिम. आज अंबरनाथकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय मी घेऊन आलेलो आहे. अंबरनाथ पश्चिम येथील जो पंप हाऊस आहे तिथली जी दुरावस्था आहे त्या संदर्भात मी काही फुटेज तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, इथे सुरक्षा रक्षक असूनही नसल्यासारखे आहेत. ही पाहू शकता तुम्ही, इथे गंजलेली मशीन पडलेली आहे. ही पहा इथली अवस्था, दारूच्या बाटल्या पडल्या आहेत कशा. पुढे एक पिकअप गाडी पडलेली आहे, तिचा वारीस कोण आहे माहीत नाही. कित्येक वर्षापासून ही गाडी अशीच पडलेली आहे. आत्ता मध्यंतरी या गाडीला आग लागली होती, त्यानंतर ही गाडी पुढे ढकलण्यात आली व तिथं अजून तशीच भंगार अवस्थेत तिथं पडलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, इथं हाय व्होल्टेजच्या तारा गेल्या आहेत. याच्या खाली जी संरक्षणासाठी ज्या जाळी लावल्या होत्या ह्याची दुरावस्था बघा, पूर्णपणे गंजलेली आहे त्या. हे पाहू शकता तुम्ही टाकीवरचे झाकण, हे झाकण कोणीही उघडून इथे काही घातक रसायन पदार्थ टाकू शकते. या रसायन पदार्थ टाकल्यानंतर अंबरनाथकरांचा जीव पूर्णपणे धोक्यात येऊ शकतो. ह्याच्याकडं MGPचं पूर्णतः दुर्लक्ष झालेलं आहे. ही पाहू शकता तुम्ही वॉटर सप्लाय कंपाऊंडची जी सुरक्षा भिंत आहे याला कुठल्याही प्रकारचं कुंपण घातलेलं नाही आहे. इथं कुठलाही बाहेरचा व्यक्ती आतमध्ये सहजपणे प्रवेश करू शकतो. या मी तुम्हाला दाखवतो इथे पुढे कशी वाट बनवलेली आहे लोकांनी येण्या जाण्याकरिता. या आपण या टाकीची दुरावस्था झालेली बघूया. तुम्ही पाहू शकत असाल तर ह्याच्या आतमध्ये जे सळ्या आहेत त्याची दुरावस्था बघा कशी झाली, पूर्णतः गंजलेल्या आहेत आणि इथं खूप मोठा असा होल पडलेला आहे. यामध्ये कुठलाही कुत्रा मांजर पडू शकतात व ह्याच्यात कोणी घातक रसायन आणून टाकू शकतं. या अंबरनाथकरांच्या जीवावर धोका आहे. हे सगळं होत असताना MPचे अधिकारी कुठे झोपले आहेत का, का झोपा काढत आहेत ते लोक? हे लोक फक्त पगार घेण्यापुरते आहेत का इथे? इथला कुठलाही अधिकारी इथं येऊन बसत नाही की पाहणी करत नाही इथं काय चाललंय काय नाही, कुठं तुटलंय कुठं काय होतंय. पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त यांना यांचे पोटं भरायचे, त्यांचे खिसे भरायचे, एवढेच काम यांच्याकडे आहेत फक्त. हा पाहू शकता तुम्ही इथं किती कचरा टाकलेला आहे लोकांनी. ह्या कचरा पूर्ण इथं अडकून जातो टाकीला आणि इथं पाणी जमा होतं आणि हेच पाणी पूर्ण टाकीमध्ये उतरतं. आजूबाजूची जी वस्ती आहे तिथले लोक इथं कचरा कुंडी बनवून ठेवलेली आहे. हा बघा पंप हाऊस, इथे पूर्ण पक्ष्यांनी घाण केलेली आहे. पूर्ण आतमध्ये इतकी घाण झालेली आहे, अक्षरशः तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाहीत का दुर्गंध आतमध्ये येतो. हा पाहू शकता तुम्ही हा परिसर किती अस्वच्छता, इथे पूर्ण इथं दारूचे झाकण पडलेले आहेत. इथं कुणी सफाई कामगार आहे का नाही, आणि जर असेल तर तो का नाही इथे सफाई करत आहे? अधिकारी काय करतात ते, अधिकाऱ्यांचं लक्ष आहे का नाही याच्यावरती? हे पाहू शकता तुम्ही इथे कशा दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. इथे सर्व कर्मचारी बसतात, त्याच खिडकीतून दारूच्या बाटल्या इथे खाली पडलेल्या तुम्हाला दिसत असतात.
असं तुम्ही जर सगळीकडे पाहिले तर खूप जागेवरती अशा दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. हे लोक इथं येतात कसे? इथले सुरक्षा रक्षक काय करत आहे? कारण की इथं कुठलाही अधिकारी येत नसल्या कारणाने यांच्यावर धाक देणारं कोणच असं उरलेलं नाही आहे. अधिकाऱ्यांनी इथं येणं गरजेचं आहे, पाहणी करणं गरजेचं आहे. इथं जर दारू पिऊन इथं भांडणं झाली, भांडणं झाल्याच्या नंतर जर कोणाचा इथं खून झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार इथला अधिकारी, जो पण अधिकारी नेमून दिलेला आहे शासनाने, त्या आधी तोच अधिकारी इथला जबाबदार असणार आहे. इथे जर एखाद्याचा खून झाला तर पोलिसांना इथं काहीच पुरावे घावणार नाही, कारण की इथे कुठल्याही प्रकारचं CCTV लावण्यात आलेला नाही आहे. मी MJP अधिकाऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की येत्या 10 दिवसात जर तुम्ही ह्याच्यावरती तोडगा काढला नाही तर जसं गेल्या टायमाला मी अंबरनाथकरांसाठी 3 दिवस उपोषणाला बसलो होतो, तसंच यावेळी मी अंबरनाथकरांसाठी, अंबरनाथकरांच्या हितासाठी मी खूप मोठं आंदोलन करेल आणि एकाही अधिकाऱ्याला त्याच्या जागेवर मी बसू देणार नाही. जसं यांना यांचा जीव मौलाचा आहे, हे फिल्टरचं पाणी पितात, तसं आम्हालाही आमच्या अंबरनाथकरांचा जीव खूप मोलाचा आहे. आम्हालाही स्वच्छ पाणी मिळायला पाहिजे, यासाठी मी आंदोलन करणार.